Audio Jungle.
नमस्कार, मी राहुल वाकुरे, ढोकी. आज मी आपल्यासमोर ढोकी रेल्वे स्टेशनवर सर्व काही एक्सप्रेस गाड्यांच्या स्टॉप संदर्भात पायाभूत सुविधा असताना सुद्धा रेल्वे विभागाच्या मा माध्यमातून ढोकी रेल्वे स्टेशनवर अन्याय करून मुरुड रेल्वे स्टेशनला एक सुद्धा कर्मचारी नसताना, तिथं झेंडा दाखवायला सुद्धा कर्मचारी नसताना मुरुड रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस चार एक्सप्रेस गाड्यांना स्टॉप दिलाय आणि ढोकी रेल्वे स्टेशनवर तीन चार ट्रॅक असताना, स्टेशन मास्टरसह दहा बारा कर्मचारी असताना, तिकीट खिडकी असताना, सर्व व्यवस्था असताना ढोकीवर अन्याय करून एकही ढोकीला एक्सप्रेस गाड्याचा स्टॉप दिला नाही आणि मुरुड रेल्वे स्टेशनवर एकही कर्मचारी झेंडा दाखवायला कर्मचारी नसताना तिथं चार चार एक्सप्रेस गाड्यांना स्टॉप दिलाय. आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना ही ढोकी रेल्वे स्टेशनवर अन्याय झालेला निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही येणाऱ्या पंधरा ऑक्टोबर बुधवार रोजी ढोकी रेल्वे स्टेशनच्या बाहेर लक्षणिक उपोषण आणि रेल्वेच्या जी विशेष रेल्वे चालू झालेली आहे हडपसर पुणे, या रेल्वेला काळे झेंडे दाखवून लोकशाही मार्गानं आम्ही लोकशाही मार्गानं आंदोलन करून एक लक्षणिक उपोषण करून रेल्वेच्या निदर्शनास आणून देणार आहोत. आणि मुरुडची ही पहिलीच वेळ नाही ढोकीवर अन्याय करायची. या अगोदर पण मुरुडकरांनी ज्यावेळेस साठ बासष्टच्या टायमाला तेरणा कारखाना ढोकीमध्ये व्हायला होता त्यावेळेस सुद्धा केंद्रीय पथकाला मुरुडला नेऊन हा कारखाना मुरुडला पळविण्याचा प्रयत्न केला, परंतु ढोकी गावचे त्यावेळेसचे तत्कालीन राजकीय मंडळी सहकार महर्षी किसन तात्या समुद्रे त्यांच्याबरोबरच्या सहकार्याने मिळून तो ढोकीवरला अन्याय होऊ दिला नाही. आज त्यांची या ठिकाणी विशेष आठवण येते की मुरुडकरांनी रेल्वेच्या चुकीची माहिती देऊन हा ढोकीचा रेल्वे स्टॉप मुरुडला पळविला आहे, तिथं काही सुद्धा व्यवस्था नसताना. आणि आणि सर्व साई ढोकीची ढोकी आणि परिसरातील सर्वसामान्य गेल्या आठ नऊ वर्षापासून मागणी करत आहेत, त्यांच्या मागणीला अजून दखल रेल्वे विभागाने घेतली नाही. सर्वसामान्यचे तर सोडा, या धाराशिव जिल्ह्याचे खासदार गेल्या सहा सात वर्षापासून नांदेड पनवेल आणि हरंगुळ पुणे इंटरसिटी या दोन गाडीसाठी प्रयत्नशील आहेत, पण तरी सुद्धा त्यांच्या शब्दाला जर रेल्वे विभाग केराची टोपली दाखवत असेल तर खासदारांनी सुद्धा पंधरा तारखेला या आंदोलनाला ढोकीच्या रेल्वे रेल्वे स्टेशनवर उपस्थित राहावं. तसेच सत्ताधारी आमदार असतील, विरोधातले आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांनी या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित राहावं. तसेच ढोकीला जर रेल्वे स्टॉप झाला तर कळंबच्या सर्व नागरिकांना, कळंब तालुक्यातील सर्व नागरिक या सर्वांना एकदम सोयीचं, तेरच्या भागातल्या लोकांना एकदम सोयीचं आणि पायाभूत सुविधा असं. तुम्ही एक वेळेस ढोकीला प्रायोगिक तत्वावर रेल्वे स्टॉप देऊन बघा, तुमची तेवढी तिकीट विक्री तुमचं तेवढं झालं तरच स्टॉप ठेवा आणि सर्व काही व्यवस्था असताना ढोकी रेल्वे स्टेशनवर अन्याय करू नका. याला वाचा फोडण्यासाठी सर्व नागरिकांनी ढोकीमधील तर सर्व व्यापाऱ्यांनी सर्वांनी फक्त साडे अकरा वाजेपर्यंत आपले व्यवहार दुकान बंद ठेवा आणि शेकडोच्या संख्येने ढोकी रेल्वे स्टेशनवर जो अन्याय होत आहे, आपल्या परिसरावर जो रेल्वे स्टेशनवर अन्याय होत आहे, तो अन्यायाला वाचा फोडून रेल्वेच्या निदर्शनास या भागातली किती गरज रेल्वेची आहे आणि तुम्ही प्रायोगिक तत्वावर द्या, स्टॉप द्या. या संदर्भात सर्वांनी पंधरा तारखेला येणाऱ्या बुधवारी सर्वांनी उपस्थित राहावा हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या आंदोलनाचं नियोजन, या आंदोलनाचं नेतृत्व ढोकी येथील सर्व पत्रकार, सर्व डॉक्टर मंडळी आणि वकील मंडळी करणार आहेत. सर्वसामान्यांनी मिळून हे आंदोलन यशस्वी करून आपल्या पदरात एक्सप्रेस गाड्याचा स्टॉप करून या भागातलं पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून द्यायचं आणि एक रेल्वेच्या माध्यमातून या भागाच्या विकासाला चालना सगळ्यांनी मिळवून द्यायची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.